हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता सकाळचं 9 वाजलेलं आहे आणि सकाळचं स्वयंपाक सगळं आवरलेलं आहे, कारण रात्रीच पोळ्या करून घेतलं होतं आम्ही. 3 वाजेपर्यंत पोळ्या झालेत आणि सकाळी लवकर उठून आंघोळ तेन करून स्वयंपाक काय काय बनवलं आहे बघा नैवेद्यासाठी. आणि परत मी पोळ्या केलं सकाळी आणि भात झालं आहे, आंबील झालं आहे, दूध तापवलं आहे आणि इकडं आमटी पण झालेलं आहे, येळवणीची आमटी झालेलं आहे आणि वांग्याची भाजी पण झालेलं आहे. <clears throat> सर्व स्वयंपाक झालेला आहे आणि इकडं पूजेची तयारी करायला लागलो आहे मी. आणि 5 सुवासिनी पण आहे, त्यांच्यासाठी ओटीची तयारी पण करायला लागलो आहे. आणि परडी सोडायचं आहे, पाण्याचं तळ आहे तिथं आणि फुलं पण आणलेलं आहे, सर्व साहित्य आणलेलं आहे. आता मी त्याने यायच्या आधी सगळं तयार करून ठेवतो, मग नंतर गडबड होते लय. ताई पण बसलेल्या आहेत. आणि हे बघा, ओटीचं सामान काय काय असतं इकडं आमच्या गावाकडच्या पद्धतीचे ते पण शेअर करणार आहे, कसं ओटी भरतात आणि काय काय असतं आहे ओटीमध्ये. हे बघा, 5 ब्लाऊज पीस आहे, त्यावर 2 पान ठेवलेलं आहे आणि सर्व ब्लाऊज पीसमध्ये 5 वस्तू, खारीक, बदाम, खोबरं आणि हळद कोंड असं 5 वस्तू ठेवलेलं आहे. आणि त्या पानं पण आहेत 2 आणि त्यावर अजून केळं आणि फुलं, तांदूळ हे सगळं ठेवायचं असतंय. हे बघा, हे सगळं सर्व ठेवलेलं आहे. आणि इकडं गावाकडं कसं पारंपरिक पद्धती ते सगळं तसंच आहे. एक एक केळं पण ठेवलेलं आहे आणि इकडं बांगडी पण ठेवतात. मी इकडं 2-2 बांगडी पण ठेवलेलं आहे. आणि आमच्या इथं चुलत सासू ते आहेत, त्यांनी सांगितलं होतं सगळं असं असं करायचं असतंय म्हणून. मी काल गेलतो गावात, त्यांच्या घरला गेलतो, त्यांनी असं असं करायचं सगळं असतंय, ते कसं सगळं सर्व तयार करून ठेव म्हणून. आणि परडी पण सोडायचं आहे आणि पहिला पूजा आहे म्हणून ते पहिला परडी सोडायचं असतंय. त्याचा दिवा पण केलेला आहे, 7 दिवा. गव्हाचं पीठ आहे, ते पीठ मळून घेतलेलं आहे आणि त्यातूनच दिवा केलेला आहे ते पणती. आणि सर्व तयार करून ठेवलेलं बरं पडतं आहे आणि नंतर त्यांनी सगळं आल्यावर लय गोंधळ होतं आहे म्हणून मी आताच तयार करून ठेवायला लागलं आहे. आणि इथलं घरातलं पण पूजा करून झालेलं आहे आता. <clears throat> तिथं पण नैवेद्य दाखवून आरती तेन करून घ्यायचे आहेत त्यांनी आल्यावर. हे बघा, हे झालं. आणि फुलं इथंच आमच्या जवळचं रानात का नाही फुलांचं झाडं होतं आणि ते फुलं आणलं होते. आणि इकडं कसं गजरा तेन मिळते खरं गावात जायला लागते आणि विजापूरला, मग इथं आमच्या गावात मिळत नाही, त्यामुळं मी सुवासिनींना घालायला एवढंच त्यांना शेवंतीची फुलं आहे, त्या फुलांचंच हे करायला लागलं आहे.
बघा मी फुलं कसं माळा लागलो आणि ते थोडं थोडं तेवढंच माळ करतो आणि त्यांच्या डोक्यात घालायला. हे बघा पूर्ण तयार झालेलं आहे ओटीची. काय काय आहे बघा, पानं आहे आणि <clears throat> खारीक, बदाम, खोबरं, हळदकुंड, सुपारी, तांदूळ आहे, केळं आहे, बांगड्या आहेत आणि फुलं, हे सर्व सुवासिनीची ओटी भरायला. आणि इकडं घरातलं जे पूजा पण झालेलं आहे आणि इकडं ते सुवासिनी सगळे आलेले आहेत आणि आम्ही सर्व तयारी करून तिकडंच घेऊन जायचं आहे. परडी सोडायचं आहे, तिथंच सुवासिनीची ओटी भरायचं आहे. त्यामुळं सर्व तयारी करून घ्यायला लागलो आम्ही इकडं. त्यांनी मला सांगायला लागल्यात काय काय घ्यायचं असतं, नैवेद्य, नारळ, ते सर्व घ्यायला लागलो आम्ही. आणि आमच्या सासू आहेत, चुलत सासू आहेत सगळी. आमच्या सगळी भावकीतले इकडंच आहेत. मग त्यात आमच्या रान पण त्यांनीच करतात. आणि ताई इकडं सर्व स्वयंपाक पण काय काय ते सगळं सर्व तयार करून ठेवायला लागल्यात. आणि पूजेचे सामान साहित्य काय काय पाहिजे ते पण मी इथं द्यायला लागलो आहे. आणि पोळ्यांचं नैवेद्य पण करून घ्यायला लागल्या तिकडं. 5 नैवेद्य काढायला पाहिजे. कसं पाण्याचं तळ त्याला एक, आणि परडी सोडायचं तिथं एक, आणि घरात एक, आणि असं बोर एक आहे, बोरला एक, असं 5 नैवेद्य काढून ठेवले त्यांनी. चला आम्ही तिकडं चाललेलो आहे सगळ्यांनी मिळून. आणि तिथं सगळं पूजा करून घराकडे जेवायला घरीच यायचं आहे. ताई आरतीचं ताट घेतलेलं आहे, सगळेजण एक एक वस्तू घेतलेलं आहे आम्ही. आणि आजचा व्हिडिओ खूप जरा मोठा आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, प्लीज सपोर्ट करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आजचा व्हिडिओ खूप भारी आहे. आमच्या गावाकडं कसं पूजा करतात आणि सुवासिनीचं ओटी भरायला काय काय साहित्य लागतो आणि कसे करतात हे सगळं शेअर केलेलं आहे. आणि इकडं परडी सोडायला ते पण तयार करून ठेवलेलं आहे. आणि पहिलं इकडं पूजा करून येतो. पाण्याचं तळ आहे तिथं पूजा करून घ्यायचं आहे. आणि ते पूजा कसं करतात ते पण बघा. आणि तिथं पण सर्व ओटीचं सामान घालायला लागते आणि ब्लाऊज पीस, नारळ, नैवेद्य आणि ओटी ना भिजलेला हरभरा आणि बांगड्या, आता मगाशी काय काय ठेवलं तसंच इथं पण ओटी भरायचं असतंय. आणि ते 5 सुवासिनी काय आलेले असतात त्यांनीच पूजा करायचं असतंय ते. आणि पहिला इकडं 2 दगडं ठेवलेले आहेत, तेच लक्ष्मी म्हणून ते पाणी घालून स्वच्छ धुवून घेतल्यात. मग ते हळदी कुंकू लावा लागलो आम्ही सगळे.
आणि आता हे पाण्याचं तळ करून आता 3-4 महिने झालं आणि इथं यायला पोरांचं शाळा होतं म्हणून आम्ही ते अजून काही केलं नव्हतं. ते पोरांच्या सुट्टी झाल्यावर करायला येते म्हणून आता पोरांच्या सुट्टी पण झालेलं आहे आणि 4 दिवस राहता पण येते म्हणून आम्ही सगळे मिळूनच आलेलो आहे इकडं. आणि पोरं तर कवा पूजा होईल आणि पाण्यात आम्ही कवा उतरून आंघोळ करूया असं म्हणा लागल्यात. आणि अशीच तर म्हणतोय आज संध्याकाळीच पूजा झाल्यानंतर संध्याकाळीच मी आज आंघोळ करणार म्हणून तो हट्टच धरला आहे. हे बघा इकडं ब्लाऊज पीस घेतलेला आहेत. आणि एक एक गावाकडचं पद्धत वेगवेगळं असतंय. आणि इकडं आपल्या कर्नाटकच्या भागात कसं पूजा करतात बघा. पहिल्यापासून ते काय पद्धत आहे, पारंपरिक पद्धत, ते काही हे झालेलं नाही, तसंच करतात सगळे. इकडं बघा 2 पानं ठेवल्यात, त्यावर केळं पण ठेवलेलं आहेत आणि खारीक, बदाम, खोबरं, हळदकुंड, सुपारी ते पण ठेवलेलं आहेत आणि भिजलेला हरभरा ते पण ठेवलेलं आहेत. ते सर्व ठेवून आता इकडं पूजा झालेलं आहे. आणि नारळ त्या नैवेद्य दाखवून नारळ वाढवायचं आणि हा अगरबत्ती लावून हेच इकडचं सगळं झालेलं आहे आता. आणि इकडं पाण्यात परडी सोडायचं आहे ते पण तयार करायला लागल्यात. आणि हे पूजा करताना डोक्यावर पदरच पाहिजेच आणि म्हणजे आमच्या सासूबाई त्यांनी सांगितलं होतं, कारण ह्या साडीमुळं आम्हाला डोक्याला पदर थांबतच नव्हतं, म्हणून म्हटलं ताईला असू दे, ते थांबत नाही, खांद्यावर घ्या करायला म्हणून मी सांगितलं. पूजा करताना डोक्यावर पदर घेऊनच करायचं म्हणून <clears throat> असं मोठे सांगतात. आणि इथं बघा परडी पूजा करायला लागल्यात, म्हणजे ते सर्व नैवेद्य 5 पोळ्या ठेवलेल्या आहेत, त्यावर दही भात. आणि इथं पण बघा ओटीचं सामान सर्व ठेवायचं असतंय, कारण हे आपण पाण्याचं तळ केलेलं आहे, ते पण गंगा माता आहे, त्यामुळे त्याचं पण ओटी भरून शांती करायचं असतंय.
आपण बोरचं पूजा केलं होतं तेव्हा पण असंच एक बारीक असं पाण्याचं तळ करून ते तिथं सोडलेलं होतं. त्यावर पण सुपारी ठेवलेलं आहे. ओटीचं सामान आम्ही काय काय ओटीचं साहित्य ते काय काय आहे ते पण त्यावर 5 पोळ्या आहेत तिथं एक एक ठेवायचं आहे. हे बघा, हरभरा भिजलेला डाळ आहे. आता हे पाण्यात सोडणार आहेत. पहिलं सुवासिनीचा ओटी भरूनच नंतर हे पाण्यात सोडायचं आहे म्हणून सांगायला लागल्यात. इकडे मी आता सुवासिनीचा ओटी भरून घेतो आणि त्यानंतर हे पाण्यात सोडणार आहेत. आणि इकडं आम्ही कर्नाटकच्या भागात सुवासिनीच्या ओटी कसं भरतात ते पण वेगळ्या पद्धतीचं आहे, ते पण पूर्ण बघा. आणि इकडं आम्ही हळद भिजलेलं होतं, ते हळदीनं सगळ्यांना लावायचं असते पायाला, हाताला. आणि कसं आहे ते पाच सुवासिनी म्हणजे लक्ष्मी माता असतात आणि त्यांचा अलंकार करून त्यांना हळदी कुंकू लावून भिजलेला हळद आहे ते पण असं लावायचं असतंय. आणि कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आणि सगळ्यांना आता हळदी कुंकू लावायचं आहे. त्यांनी हळदी कुंकू लावताना मंगळसूत्र, बांगड्या आणि नाकातलं असतंय त्याला सर्व सगळ्यांना लावूनच, आणि आपण हा पायात घातलेले जोडवे सर्व सगळ्यांनाच हळदी कुंकू लावतात त्यांनी. आणि इकडे मी सगळ्यांना हळदी कुंकू मंगळसूत्र सगळ्यांना लावा लागलो. आता ऊन लई पडलेलं आहे. आता वाजले 12 वाजत आलेलं आहे, कारण पाय लई भाजायला लागल्यात. आणि ओटी भरताना तर डोक्यावर पदर घ्यायलाच पाहिजे, म्हणून मी इकडे डोक्यावर पदर घेतलेला आहे. त्यांनी गजरा मिळत नाही म्हणून ते हे जास्वंदीचं फुलं आहे सेवंतीची, आणि त्याचं पण माळ केलं होतं त्यांचं डोक्यात घातलेलं आहे, केसाला घातलेलं आहे मी. आणि इथं त्यांचं ओटी बघा भरायला लागलो आहे. आणि मराठी बोलताना एक एक चूक झाले, माफ करा. आणि इकडे फोटो पण एक एक लक्ष्मी काढायला लागल्या आणि सगळ्यांचा पाया पडायला लागलो इकडे मी.
आणि इकडं पाण्यात ते परडी सोडा लागल्यात. ते परडी आम्ही बायका बघायचं नाही म्हटले, म्हणून आम्ही इकडं आलेलो आहे. आणि थोडंसं व्हिडिओ केलेलं आहे, कसं चांगलं केलेलं आहे पोरीनी. आणि ते पाण्यात सोडून ते 5 दिवा केलं होतं, त्यावर दिवा ठेवून सोडायचं असतं इथे. आणि व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि त्यावर ठेवलेले आहेत, आता ते पाण्यात सोडणार आहेत. ते काय व्हिडिओ केलेलं नाही, तेवढंसं थोडंसं व्हिडिओ केलं होतं. पुढचा व्हिडिओ करायला तिथं आमचे सासरे ते पोरासनी पण थांबू दिलं नाही, मी सगळेच इकडं आलो. आणि इकडं सुवासिना जेवायला वाढायचं आहे. आणि इकडं मी सर्व साहित्य घ्यायला लागलो आहे, कारण ताई पण सुवासिनी होती म्हणून बसलेलं आहे त्यांनी. आणि पोरी होती मला मदत करायला. इकडं सगळ्यांना मी ताटं करून दिलेलं आहे आणि त्यांनी मला एक एक घास द्यायला लागलेत, कारण माझं पण उपवास असतोय. सुवासिनी जेवल्याशिवाय आम्ही जेवायचं नसतं ते. पूर्ण पूजा झाल्यानंतर आम्ही ते त्यांच्या हातूनच घेऊन जेवायचं असतं आहे प्रसाद. सगळ्यांनी एक एक घास दिलेला आहे, तेच खायचं असतं आहे मी. आणि इकडं सुवासिनींचं झालेलं आहे आणि इकडं आमचे सासरे सगळे बसलेले आहेत, त्यांचं पण जेवायला वाढून दिलेलं आहे. आणि इकडं संध्याकाळचं 7 वाजलेलं आहे आणि दुपारचं सगळं भांडी सगळं काम आवरलं म्हणजे संध्याकाळचं 6 वाजलं. ते सगळ्यांनी जेवून गेल्यावर आम्ही थोडा वेळ इकडं बसलेलो आहे बाहेर. आणि स्वयंपाक काय आहेत, पोळ्या तेन आहेत आणि खूप अंधार आहे. आणि जरा पूजा जरा झाल्यावर ताई आल्यात, त्यांनी पण येणार होते खरं जरा वेळ झाला त्यांना पण. आणि पूजा टायमिंगला व्हायला पाहिजे. आणि इकडं संध्याकाळचं सगळे जेवायला बसलेलं आहे. आणि व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.